नमस्कार मंडळी, आज आपण सोप्या पद्धतीने झटपट असा ओनियन पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पराठा करण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता तुम्ही पराठे किती प्रमाणात करणार आहात त्या प्रमाणात तुम्ही इथे कांदे घ्यायचे. तर इथे मी दोनच कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे छान असे सोलून घ्यायचे आहेत आणि त्याला उभे असे आपण चिरून घेणार आहोत. तर इथे आपण कांदे छान असे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे आपण व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. मोकळे करून घेतलेले कांदे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे थोडीशी कोथिंबीरीसुद्धा बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता पराठा करण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीची कणिक मळून घ्यायची आहे. आणि आता यावरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून मळून घ्यायचे आहे. आणि आता आपली इथे कणिक तयार झालेली आहे. आता यावरती आता आपण झाकून ठेवूया. आणि आता आपण इथे एका वाटीमध्ये साठवणीतला मसाला घ्यायचा आहे. म्हणजे मी इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातला जो कोणता साठवणीतला मसाला असेल तो घ्यायचा आहे. आणि यात थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जी आपली कणिक तयार करून घेतलेली आहे त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि या गोळ्याला आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून आता आपण ह्याची चपाती लाटून घेऊया. चपाती लाटल्यानंतर आता यावरती आपल्याला जो चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा घालायचा आहे. तर यावरती कांदासुद्धा आपल्याला प्रमाणातच घालायचा आहे, जास्त कांदा घालायचा नाही आहे, नाहीतर लाटताना आपल्याला प्रॉब्लेम होईल. त्यानंतर यावरून जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि मसालासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हा कांदा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला वगैरे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही जी चपाती आहे ती एकत्र करून घ्यायची आहे. म्हणजे पुरणपोळीचा उंडा कसा आपण तयार करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि आता या उंड्याला दोन्ही बाजूनी चांगलं असं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं जास्त लावायचं आहे, कारण आपण जेव्हा याचा पराठा लाटतो तेव्हा थोडाफार हा पराठा फाटू शकतो, कारण यामध्ये कांदा आहे. तर इथे आपला पराठा थोडासा फाटलेला आहे, पण तरीसुद्धा आपण हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे गॅसवरती मी तवा ऑलरेडी तापायला ठेवलेला आहे. यावरती आता आपण हा पराठा भाजून घेऊया.
पराठा भाजताना आपण साईडनी तेल किंवा तूप सोडायचं आहे, तर इथे मी तुपाचा वापर करत आहे. आणि आता हा पराठा आपल्याला मध्यम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. पराठा सारखा सारखा आपल्याला आलटून पालटून घ्यायचा नाही, तर खालची बाजू व्यवस्थित भाजल्यानंतरच आपण ही पलटून घ्यायची, म्हणजे आपला पराठा तुटणार नाही. तर खालची बाजू भाजल्यानंतरच मी हा पराठा पलटून घेतलेला आहे. आता पुन्हा खालची बाजू व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आणि वरतून अशा पद्धतीने तेल किंवा तूप लावायचे आणि मस्त खरपूस असा आपल्याला मध्यम आचेवरती हा पराठा भाजून घ्यायचा आहे. साईडच्या बाजू अशा पद्धतीने आपण प्रेस करून भाजून घेऊया. आता पराठा पुन्हा एकदा आपण पलटून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता पराठा आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता साधारण 1 मिनिटभर अशाच पद्धतीने आपण पराठा दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. तर इथे तयार झालेला पराठा आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही इथे बघू शकता ओनियन पराठा अगदी सुंदर झालेला आहे आणि चवीला सुद्धा चविष्ट झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पराठे करून घ्या. हे पराठे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी नक्की करू शकता, झटपट होतात. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.